वळूया पुढील बातमीकडे. ज्या मुंबई, पुणे आणि नागपूरमुळे महाराष्ट्राकडे साऱ्या जगाचं लक्ष वेधलं होतं, तेच तिन्ही महानगर आता वेगानं सावरताना दिसतायत. महाराष्ट्रातला कोरोनाचा हा आलेख कमी होण्यामध्ये या तिन्ही शहरांचा वाटा मोठा आहे. देशातल्या सर्वात मोठं शहर असणाऱ्या मुंबईच्या नियोजनावर तर आता जगभरातून कौतुक होऊ लागलंय. काय आहे सध्या या तिन्ही शहरांची स्थिती आणि पुढचे काही दिवस सावध राहण्याची का गरज आहे, पाहूयात. हे विशेष.
औषधांचा पुरवठा, रुग्णसंख्या मधल्या कालावधीमध्ये कमी होत होती पहिल्या लाटेनंतर, तरी पण आम्ही आमची व्यवस्था ती कायम ठेवली आणि औषधाचा पुरवठा देखील वेळेवर होईल अशी पूर्वतयारी करून ठेवल्यामुळे आज आम्हाला म्हणजे टेस्टिंग करण्यासाठी अडचण गेली नाही, पाठपुरावा करण्यासाठी कुठलं अडचण गेली नाही. दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर ऑक्सिजन सप्लाय करायचा असेल किंवा औषध द्यायचं असतील किंवा त्यांना रुग्णशय्या लागत असतील, व्हेंटिलेटर लागत असेल तर तिथेसुद्धा आम्हाला कुठली अडचण गेली नाही.
उन्होंने कोऑर्डिनेटेड एफर्ट ये किया कि पेशेंट को हॉस्पिटल बेड मिलने में समस्या ना हो। इस टाइप के इनिशिएटिव मुंबई ही नहीं और बहुत से प्रांतों में गवर्नमेंट ऑफ इंडिया की जो दिशा निर्देश है उनके तहत चल रहे हैं। हमारा एफर्ट आप लोगों के द्वारा बताने का यही है कि जरूरी है कि ये पॉजिटिव एफर्ट नेशनल लेवल पर सब लोग मिलकर करेंगे तो हम ओवरऑल प्रोसेसेस को ईज कर पाएंगे।
पुण्यातही निर्बंध लागू झाल्यानंतर रुग्णसंख्येत घट झाली. महिन्याभरापूर्वी पुणे जिल्हा महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला सर्वाधिक कोरोनाबाधित जिल्हा होता. मात्र आता पुण्यात रोजच्या रुग्णवाढीपेक्षा रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढलंय. 1 मेला पुण्यात 24 तासांमध्ये 4069 रुग्ण निघाले आणि 10 मेला 1165 रुग्ण सापडले. मात्र पुण्यातली रुग्णवाढ कमी होत असली तरी पुण्यातला मृत्यूदर हे एक आव्हान बनलंय. रुग्णसंख्या 3 पटीनं कमी झाली असली तरी रोजच्या मृत्यूच्या आकड्यांमध्ये फारसा फरक पडलेला नाही. म्हणूनच 15 मे नंतरही पुण्यात कडक निर्बंध कायम राहावेत तरच मृत्यूदर रोखता येईल असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला.
पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोरोनाची लाट ही ओसरल्याची लक्षणं दिसून येत आहेत. साधारणतः एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला ते 10,000च्या आसपास रुग्ण रोज नव्याने दाखल होत होते, ते आता अगदी 2800 2700 या प्रमाणामध्ये दाखल होत आहेत. बऱ्या होणाऱ्या रुग्णांची संख्या ही बऱ्यापैकी वाढत चाललेली आहे. किंबहुना गेल्या 24 तासामध्ये आपण पाहिलं तर बरे होणारे रुग्ण हे नव्याने दाखल होणाऱ्या रुग्णापेक्षा दुपटीने वाढलेले आहेत.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा सर्वाधिक तडाखा नागपूरकरांनीही सोसलाय. मात्र मागच्या 2 ते 3 दिवसांपासून रुग्ण घटल्यामुळे काहीसा दिलासा याही ठिकाणी मिळाला. संपूर्ण एप्रिल महिना नागपुरात कोरोनानं शब्दशः थैमान घातलं. इंजेक्शन पासून ते बेड मिळेपर्यंत रुग्णांच्या नातलगांना पळापळ करावी लागली. मात्र गेल्या 24 तासात नागपुरात नव्या रुग्णांच्या तुलनेनं 2.5 पट रुग्ण बरे झाले.
नागपूरची मागच्या 10 दिवसांची आकडेवारी बघितली तर मागच्या 10 दिवसात नागपूरमध्ये 39,531 जण बाधित झाले आणि 68,568 जण कोरोनावर मात करून घरी परतले. 1 मेला नागपूरमध्ये 6,576 रुग्ण आढळले होते, तर 10 तारखेला रोजचा आकडा हा 2,530 पर्यंत खाली आला. हे सर्व आकडे दिलासा देणारे असले तरी कोरोनाचं संकट अजून टळलेलं नाही. पहिल्या लाटेनंतर कोरोना संपल्याचा भ्रम साऱ्या देशाला महागात पडला. त्यामुळे घटलेल्या रुग्णसंख्येनं निर्बंधांची दोरी सैल झाली तर कोरोना पुन्हा तिसऱ्या लाटेसाठी सज्ज होईल हे विसरता कामा नये.
एप्रिल महिन्यामध्ये कोरोनाची भीषण अशी लाट नागपूर शहरामध्ये आली होती. ती लाट ओसरायला आता काहीशी सुरुवात झाली असली तरी यापासून सावध राहण्याची गरज मात्र अजूनही संपलेली नाही. त्यामुळे प्रशासन आणि नागरिक दोघांनीही सजग राहण्याची गरज आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.